माझ्या खूप साऱ्या गर्लफ्रेंड्स होत्या. अ, साधारणतः सतरा अठरा वर्षापासून खूप अफेअर्स झाली, खूप चांगल्या रिलेशनशिप्समध्ये होतो मी ऑन अँड ऑफ. पण अ, एक मुलगी होती, आमची फॅमिली फ्रेंड आहे, गौरी आहे तिचं नाव. अ, ती अमरावतीची आहे अ, आणि अ, ती पुण्यामध्ये शिकत होती ती. सो पुण्यात कधी गेल्यावरती चल मी या एरियामध्ये आपण कॉफी करता भेटू वगैरे असं आम्ही भेटायचो ऑन अँड ऑफ, पण अफेअर नव्हतं, रोमॅन्टिकली इन्वॉल्ड नव्हतो. पण माहीत नाही का ज्या वेळेस मला असं वाटलं, माझा एक एक मधला एक काळ गेला सर, अ, साधारणतः बावीसाव्या वर्षापासून ते अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत ही अ, सहा वर्ष ना माझी खूप डिप्रेशनमध्ये गेली. त्या काळात मी एक चित्रपट लिहिला होता, अ, मी डिरेक्ट केला होता आणि मीच एडिट केला होता. असा एक मराठी चित्रपट आम्ही बनवला होता जो नंतर बनू नाही शकला. पण माझ्या आयुष्यातली एक साधारणतः चार वर्ष त्यामध्ये गेली पूर्णपणे. सो त्यावेळेस ना अ, साधारणतः त्याच्या एंड एंडला मला ना सिक्युरिटीची खूप गरज होती सर. मला मेंटल, मॉरल, इमोशनल सिक्युरिटीची खूप गरज होती. आणि त्यावेळेस मी विचार केला की मला आता लग्न करायचं आहे, मला मला I guess मला त्यातनं सिक्युरिटी मिळणार आहे. आणि माझ्या आईचं आता इतपत वय झालं आहे की आता तिच्यात तेवढी ताकद नाही मला सिक्युअर करण्याची, ती आता तिलाही कुठेतरी सिक्युरिटी हवी आहे. सो एक अजून एक एंटिटी आपल्या आयुष्यात आली पाहिजे. आणि जर पहिलं जे नाव आलं ते गौरीचं नाव माझ्या मनात आलं.
तू नेमक्या शब्दामध्ये तिचं वर्णन कसं, मी सौंदर्याबद्दल म्हणत नाही, दिसण्याबद्दल म्हणत नाही, मनानी, बुद्धीनी.
नाही नाही सर, दोन गोष्टी, दोन शब्द येतात फक्त मनात. The one word is security and the other word is truth.